मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, सध्या घराघरात टू व्हीलर आहे, मात्र सध्याचे जे गगनाला भिडणारे पेट्रोलचे दर आहे त्यामुळे पेट्रोलवर चालणारी वाहने चालवणे सर्वसामान्यांना महाग झाले आहे आणि त्यामुळे आता सर्वसामान्य नागरिक पर्यावरणाचा तर विचार आहेच, त्याचबरोबर पेट्रोलच्या वाढत्या किमती यामुळे आता पेट्रोल आणि डिझेलची वाहने विसरून इलेक्ट्रिक आणि सी एन जी गॅसची वाहने निवडत आहे. त्यातच आता सी एन जी कार्स मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या कंपन्यांचे अवेलेबल आहेत, मात्र सी एन जीवर चालणारी टू व्हीलर बाईक सध्या तरी मार्केटमध्ये अवेलेबल नाही. मात्र आता सर्वसामान्यांसाठी एक दिलासादायक बाब आहे, ती म्हणजे देशातील प्रसिद्ध बाईक कंपनी बजाज मोटर्सने आपली पहिली सी एन जी बाईक लवकरच लॉन्च करण्याचा निर्णय हा घेतलेला आहे. मात्र या बाईकचे नाव काय असेल हे बजाज मोटर्सने अद्याप ठरवलेले नाही. बजाज कंपनी अठरा जून रोजी देशात प्रथमच C N G bike launch करणार आहे. बजाज कंपनीची ही बाईक देशातील पहिली सी एन जी बाईक असेल, त्यामुळे या बाईकची थेट स्पर्धा होणार नाही. या बाईकच्या किमतीच्या तपशिलाबद्दल जर बोलायचे झाले तर त्याची किंमत जवळपास ऐंशी हजार रुपयांपासून सुरू होऊ शकते. मात्र कंपनीने या बाईकशी संबंधित कोणतीही माहिती अद्याप शेअर केलेली नाही. ही बाईक कशी असेल तर बजाजच्या नवीन सी एन जी बाईकचे नाव बजाज ब्रुझर किंवा बजाज फायटर असू शकते. या बाईकमध्ये C N G kit assemble करता येईल. त्याचे इंजिन एकशे दहा ते एकशे पंचवीस सी सी असण्याची शक्यता आहे. मित्रांनो, विविध न्यूजपेपरमध्ये या संदर्भातील न्यूज ही प्रकाशित झालेली आहे आणि त्या अनुषंगानेच मित्रांनो हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. मित्रांनो, याबद्दलची माहिती सर्वसामान्य नागरिकांना असावी हाच उद्देश ठेवून हा व्हिडिओ मित्रांनो मी बनवलेला आहे. आशा आहे मित्रांनो ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच युजफुल वाटली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर देखील करा. धन्यवाद मित्रांनो.